छान असा दुधाचा आस्वाद घेऊन दादा, वहिनी, मम्मी, काकू यांना टाटा बाय बाय करून दुसऱ्या दिवशी पहाटे आम्ही सहा वाजता शिखरजीमधून निघालो. मधुबन ते शिखरजी एकशे पासष्ट किलोमीटर आहे. अंदाजे आम्ही साडेचार ते पाच तासामध्ये मंदारगिरीमध्ये पोहोचलो. mandargiri, त्याला त्या भागामध्ये मंदार पर्वत, ज्याला मंदार हिल असे म्हणतात, हा bihar राज्याच्या भागलपूर विभागांतर्गत बांका जिल्ह्यातील बौसी येथे वसलेला एक छोटा पर्वत आहे. mandargiri दिगंबर जैन सिद्धक्षेत्र हे मंदार पर्वत म्हणूनही ओळखल्या जाणाऱ्या पर्वताच्या शिखरावर आहे, जे सुमारे पाचशे मीटर उंच आहे आणि एका दगडाच्या तुकड्याने बनलेले आहे. हे स्थान भगवान वासुपूज्यांचे कल्याण तोप, केवल ज्ञान, मोक्ष या तिन्हीशी संबंधित आहे. याचा अर्थ असा आहे की हे स्थान आहे जिथे वासुपूज्य स्वामींनी तपश्चर्या स्वीकारली, अलौकिक ज्ञान प्राप्त केले आणि शेवटी मोक्ष प्राप्त झाले.
अरे बापरे, भीती वाटणार नाही ना का?
ते वर मंदिराकडे जाण्यासाठी दोन ऑप्शन आहे की आपण स्टेअर्सनी जाऊ शकतो आणि रोपवेसुद्धा इथं आहे. सो आम्ही रोपवेने जाण्याचा निर्णय घेतला.
पिलू, तू कशात बसणार आता? कशात बसणार? काय म्हणतात त्याला? roadway. हम्म
bihar चे आहे.
मजा आली.
हम्म.
आपल्याला येत नसेल तसं.
जरा वर जाऊ.
आलो का आपण?
नाही, त्यांच्या लेवलला झालं की मग एकशे वीस रुपये देऊन.
किती उंच लो.
बघ किती उंच आलीस तू, किती उंच आलीस.
ते दोन फ्लाईट पक्षी.
तृषा, तिकडं पण हवे तलाव. किती पाणी आहे तिकडं.
कुणाला करायला लागलीस त्याच्यात उठू नकोस. भगवान, हे बघ किती वर आहे आपण. बघितली का?
आई.
हम्म
बंधन शेतकऱ्यांनी जाते.
या सगळेजण या बाहेर. आई आई काय आहे
वा, फोटोग्राफी.
इथं? फोटो काढायचा, चला बसा जाऊ तिथं वर पायरीवर.
दगड आहेत बघ मोठे मोठे.
हवा.
काय? हा
भगवान वासुपूज्यांची पाच फूट उंचीची मूर्तीही इथे आहे. mandargiri पर्वताच्या वरती राहून खाली दृश्य हा असा दिसतो सगळीकडे. रिटर्न roadway ने आली. एकशे वीस रुपये पर पर्सन आहे.
कसं वाटतंय पण भीती वाटते ना?
मज्जा येते मज्जा.
आपण फोटो काढू. हम्म.
ह्याच तरी काढ निदान.
नाही नाही, इथे राहा, मी काढते.
छान असा फोटो सेशन झाल्यानंतर ना आम्ही जेवण्यासाठी mandargiri शेजारीच एक छोटंसं गाव होतं, तिथे आलेलो. हे तिथलं मंदिर आहे. वासुपूज्य भगवान वासुपूज्यांचीच मूर्ती आहे तीही. नंतर परत आम्ही ट्रॅव्हलिंग करून चंपापुरीमध्ये पोचलो. हे चंपापुरीमधलं मंदिर आहे. संध्याकाळच्या टाईमला आम्ही पोचलेलो होतो, त्यामुळे एकदम वातावरण शांत,
व्हाईट कलरची.
मग आता हे कसलं आहे खरं?
हे ना आप कुणीकंड? हा चालतंय का विचारा की त्यांना? हा ना,
एवढं क्लीन ठेवलेलं आहे ना हे, अतिशय सुंदर.
हे मेंटेन केलेलं बघ.
प्राचीन.
चतुर्थकालीन.
हा.
मग ह्याचा अभिषेक करत नाहीत का?
नाही का?
नाही म्हणे. केलं तरी पण सगळं स्वच्छ पुसून हे करून करायला पाहिजे ना,
पूर्ण स्वच्छ क्लीन करायला लागतं.
पण ते करायचं म्हणून लिहिलेलं आहे तिथं.
तसं करत नाही. हां, ते मी काय करूया म्हणाले. तर मूर्ती किती छान आहे, जरा काय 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 झालं नाही.
छान झालं. काय झालेलं नाही आता.
ते कलर चेंज होते म्हणतात, तीन वेळा चेंज होते म्हणतात.
होय, कलर चेंज होता. आम्ही थांबून ते दोन बघितलं होतं.
हा,
हो, छान होतं.
छान आहे. त्या साईड
कुठं?
होय,
हां.
जेवणाची व्यवस्था आहे
तिकडं आहे की.
आहे. आता लाईट नाही का? आरती व्हायला लागली.
चल.
काय?
चंपापुरीमधले मंदिराचं सगळं दर्शन घेऊन रात्री थोडीशी शॉपिंग वगैरे केली, पण मोस्टली तिथे नाही काही मिळत आहे.
पिलू इकडे ये लवकर.
शिखरजीमध्ये सगळे म्हणत होते की चंपापुरीमध्ये मिळून जाईल, पण मोस्टली तिथे नाही काही मिळत आहे.
हां
सो नंतर ना आम्ही दुसऱ्या दिवशी पहाटे परत सहा वाजता पावापुरीसाठी निघालो.
बघा काय ऊन लागायला लागले जरा. वा, आता व्हिडिओ बघ छान. पावापुरी जल मंदिर ना, जल मंदिर.
पुरी जलमंदिर हे एक प्रमुख तीर्थस्थळ आहे. भगवान महावीरों को इसी स्थल पर मोक्ष यानी निर्वाण की प्राप्ति हुई थी.
हम्म.
jaindharm के लोगों के लिए यह एक पवित्र शहर है. bihar के नालंदा जिले में राजगीर के पास pavapuri में यह जल मंदिर है. यह वही जगह है जहां भगवान महावीरा ने ज्ञान प्राप्ति के बाद अपना पहला और आखिरी उपदेश दिया था. भगवान महावीरा ने इसी जगह से विश्व को अहिंसा के साथ जियो और जीने दो का संदेश दिया था. For watching. व्हिडिओमधून काही कोणाचं मन दुखावलं असेल तर माफी असावी. See you in next video. Bye bye, take care.